नमस्कार, Suraksha 24 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज सन्मित्र नगर शेळगी भागातील 18 वर्षापासून चालू असलेली कोप्पा सरांची प्रगती इंग्लिश स्कूलमध्ये मकर संक्रांती निमित्त नंदीकोल उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आले. ह्यावेळी सर्व चिमुकले पारंपरिक पोशाखमध्ये आले होते. ह्या संस्थापक कोप्पा सर, मुख्याध्यापिका जयश्री कोप्पा, वैशाली जवळेकर, प्रिया किणगी, सुवर्णा देवकर, अनघा स्वामी, वैशाली मावशी व इतर शिक्षिका उपस्थित होते. यावेळी कोप्पा सर, जवळेकर टीचर, जयश्री टीचर व देवकर टीचर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सन्मित्र नगराला संपूर्ण फेरी व सर्व चिमुकल्यांबरोबर नंदीकोल घेऊन हर हर श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय ची घोषणा देत फेरी मारण्यात आले. शेवटी श्री सिद्धिविनायक मंदिर येथे सांगता समारोह करण्यात आले. सन्मित्र नगरमधील प्रत्येक घरामधील माता भगिनी यांनी आपल्या घरासमोर चिमुकल्यांची नंदीकोल यांची मिरवणूक आल्यावर पूजा करण्यात आली. या बातमीचे वृत्तसंकलन Suraksha 24 news चॅनलचे प्रतिनिधी विकी शिवशरण यांनी केले. धन्यवाद.
सिद्धेश्वर महाराज की जय. हर हर शिवजी सिद्धेश्वर महाराज की, शिवजी सिद्धेश्वर महाराज की. हर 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 हर.
किती जणांना घेऊन चालला?
ए स्वामी ತಗೋರಿ ಮುಂದೆ ಸ್ವಾಮಿ ಗುರುಗಳು ಮದಿ ಮದಿ.
ಅವ್ರೀಗ ಮುಂದಿನ
ಹಲೋ.
ಮತ್ತು ಅವು ಕಾಟಿ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಕಾಟಿ ಅವಲ್ಲ, ಒಂದ್ ಲೈನ್ದಾಗ ನಿಂದಿರ್ತವ್ರಿ.
ಮೇಡಮ್.
ಇವೇನ್ ದೊಡ್ಡ ಕಾಟಿ ಅವಲ್ಲ, ಒಂದ್ರಿಂದ ಒಂದ್ ಐದು ನಿಂದಿರ್ತೀರಿ.
ए,
नाही हो, ते लपून चाललंय. त्या काठी उभा करा त्याला, एकदम पुढं फ्रंटला, एकदम पुढं आणा त्याला.
वर घ्या काठी असं जरा वर. वर घे बाळा, हे वर घे. हा.
इकडे इकडे करायचं, इकडे इकडे करायचं. हा, आता उभे राहा.
वर पकडा दिसावं कसं तिकडच्या साईडला द्या त्यांच्या.
तोंड दिसावं मॅडम, थोडं पगडी वर करा. हा बस, हे नीट पकड बाळ.
बरं बोलते. आपल्या सोलापुराची शान आहे सिद्धेश्वर. हे आपले सिद्धेश्वर महाराज हे आपल्या सोलापूरचे ग्रामदैवत आहेत. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरही आपल्या सिद्धेश्वर यात्रांची खूप मोठी नावलौकिक आहे. प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये की आपल्या सिद्धेश्वर महाराजांची यात्राची जी माहिती आहे ती सांगितली जाते. मी याच वर्षी या शाळेमध्ये जॉईन झालेली आहे. या चिमुकल्यांनी खूप छान मोठा प्रतिसाद दिलेला आहे. सिद्धेश्वरांची यात्राची जी माहिती आहे, संस्कृती आपली या चिमुकल्यांमुळे जपणूक राहील. आणि मी सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करते की सगळ्यांना चांगला आशीर्वाद मिळू दे, सोलापूरचं नाव लौकिक होऊ दे. धन्यवाद. बोला हर बोला श्री सिद्धेश्वर महाराज की.
श्री महाराज की जय. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की. हर हर हर. हा सर, आले आले आले.
भूक लागली तर.
महाराज की, शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की, शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की. हर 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 हर. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की, शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की. हर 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 हर.
आपल्या स्कूलमध्ये, प्रगती प्री स्कूलमध्ये मकर संक्रांती निमित्त सिद्धेश्वरांची यात्रा या निमित्त आपण बाराबंदी चिमुकल्यांची यात्रा सिद्धरामेश्वरांची हा जो म्हणजे उपक्रम होता तो राबवलेला आहे. आणि आपल्या मुलांना आपली संस्कृती काय आहे, आपले सिद्धेश्वर महाराजांची म्हणजे जी प्रथा चालत आलेली आहे नंदीकोल, ते मुलांना काय आहे हे सांगून मुलांना आज मिरवणूक काढलेली आहे. पालकांनी आणि मुलांनी उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी प्रगती प्री स्कूल तर्फे पालकांचेही मनापासून आभार आणि चिमुकल्यांचंही मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी जयश्री नागनाथ कोप्पा, प्रगती प्री स्कूलची मी प्रिन्सिपल आहे. आणि आज आमच्या स्कूलमध्ये ना सिद्धेश्वर चिमुकल्यांची सिद्धेश्वर नंदीकोल मिरवणूक आज संपन्न झालेला आहे. आणि यामध्ये चिमुकल्यांचा मोठा सहभाग होता आणि त्या अगदी व्यवस्थितपणे मुलांनी सहभाग आम्हाला साथ देऊन आहे. आमची नंदीकोल मिरवणूक अगदी व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. त्याबद्दल पालकही तेवढ्या उत्साहाने मुलांना तयार करून पाठवलेत आणि त्याबद्दल मी पालकांचाही मनपूर्वक आभार मानते आणि माझ्या चिमुकल्यांच्या बालगोपाळांचा मी आभार मानते मनापासून आणि माझं स्कूलचं स्टाफ जे शिक्षक आहेत त्यांचाही मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.
शुभेच्छा द्या.
मी देतो.
आणि
मी देतो.
आणि प्रगती प्री स्कूलकडून सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
Thank you.
इकडे. है ना, मी बोलतो. प्रथमतः सर्वांना शिवयोगी सिद्धेश्वर महाराज या यात्रेचा प्रारंभ झालेला आहे, शुभारंभ झालेला आहे, त्यासाठी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मकर संक्रांतीच्या सर्व Solapur वासियांना मी शुभेच्छा देतो आणि एक आवाज पहिला देऊन सुरुवात करतो बोलायचं. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की, शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की, हर हर. तर सांगायचं उद्दिष्ट, आमचा हा शाळेचा हा 18वा वर्ष आहे आणि दरवर्षी सगळ्या रीतीप्रमाणे सगळे आम्ही सण साजरा करतो. जसं इथं 7 नंदीकोल आम्ही इथं आयोजित केलेलो आहोत आणि तसंच एक पूर्ण गल्ली आम्ही फिरून आलो आहे. म्हणजे आमच्या गल्लीत 68 घर आहेत, म्हणजे 68 लिंक केल्यासारखे आमचे चिमुकलं यांनी एवढं चांगला अभिमान केलं आणि किती चांगलं कौतुकास्पद सगळ्या युनिफॉर्म वगैरे घालून आलेत आणि बाराबंदी.
बाराबंदी
आणि तसेच आमचे टीचर लोक पण भरपूर मेहनत घेतलेत, त्यांना सजवायचं, त्यांना बाकीचं प्रोजेक्ट करायचं, त्यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे. विशेषतः म्हणजे चिमुकल्यांचं, कारण एवढं एवढं डोक्यावरचं अजून त्यांची पगडी अजून निघाली नाहीये, तर हे सगळ्याचं विशेष आहे.
पगडी.
आणि विशेषतः करून सगळ्या टीचर लोकांचं पण मी अभिनंदन करतो. आणि असंच या सोसायटीचे सर्वजण आम्हाला जरा भरपूर सहकार्य केले, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि एवढं बोलून, दोन शब्द बोलून माझं दोन वाक्य रचना संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही बोला का? अजून कोण बोलणार आहे का? तुम्ही बोला. तुम्ही.